नमस्कार, मी वसंत आपटे. आपले जगच्या या चॅनलवर तुम्हा सर्वांना प्रणाम. रक्षाबंधनाच्या आधी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि त्याच्यानंतर एक मनातली खदखद आणि दुःख व्यक्त करतो. गेल्या 2 दिवसामध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि त्यांची निवडणूक आयोगावरची आक्षेपार्ह आणि त्यांनी आक्षेप घेतलेली निवडणूक आयोगाची तथाकथित वर्तणूक या दोन्ही बाबतीत आपण सर्वांनी विचार केला असेल. म्हणजे खरं काय आहे, खोटं काय आहे हे आपल्यासारख्यांना काय खरं तर सांगायला नको आहे. म्हणजे निवडणूक आयोगाच्या त्या मतदार यादीमध्ये गोंधळ आहे का नाही याबद्दल काही कोणाला शंका नाही आहे, ते गोंधळ आहे हे आहेच आहे. त्याचं कारण आपल्याकडं ह्या याद्या अद्ययावत ज्याला आपण म्हणतो त्या केल्या जात नाहीत, किंबहुना कुठलंच जे रेकॉर्ड असतं त्या नोंदी अद्ययावत अशा कधी केलेल्याच नसतात आणि त्याला केवळ सरकारी यंत्रणा दोषी नसते, तर आपणही तितकेच, जनताही तितकीच दोषी असते. कारण आपल्याकडं जे व्यवहार होतात, आपण एखादी गाडी विकतो, एखादी जमीन खरेदी करतो, घर खरेदी करतो, एखादा पत्ता बदलून आपण दुसरीकडे राहायला जातो, ह्या वेळेला साधा पत्ता बदलायचा सगळ्यांना कळवायची नोंदसुद्धा आपण घेत नाही. कित्येक पत्र आपली त्या जुन्या पत्त्यावर जात राहतात. मग ही जर आपल्या नातलगांची किंवा संबंधितांची पत्र असतील तर गोष्ट वेगळी, सरकारी पत्र किंवा नोटिसा किंवा बँकांचं जर काय व्यवहार असतील तर कित्येक वर्षापूर्वी आपण तिथल्या घरामधनं केलेले व्यवहार ह्या नंतर आपण कुणाला फार कळवत नाही आणि कळवणं शक्यही नसतं. कुणाकुणाला म्हणून कळवणार असंही आपल्या पुढं प्रश्न असतो, कारण आपण तो पत्ता कुणाला दिलेला असतो आणि कुठं कुठं नोंद असती हे आपल्याला तर कुठं आठवत असतं, माहीत नसतं. अहो, आपल्याकडं घरामध्ये काही मृत्यू झाला किंवा जन्म झाला तर त्याची नोंद आपण करत नाही, विवाहाची नोंद आपण करत नाही. कित्येक उदाहरणं तुम्हालाही माहिती असतील की विवाह नोंदणी केले नाही म्हणून पुढच्या पिढीच्या प्रवेशाच्या वेळेला अडचण येते आणि मग ते जात कुठली, नामू कुठली, ती नोंद, विवाह कुठं झाला, कधी झाला ते शोधून काढून मग काहीतरी खोटेगिरी करायची, खरेगिरी करायची, बरं असू दे आता म्हणायचं. हा प्रकार आपल्या जनतेला नवा नाही आहे, तो अंगवळणी पडलेला आहे. आणि यामुळंच मतदार याद्यामध्ये सुद्धा राहुल गांधी म्हणतात ते घोळ आहेतच ना, त्यात काय नाकारले कोणी, त्यांनी एवढं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन कशाला करायला पाहिजे. तुम्हाला आम्हाला सुद्धा ती गोष्ट स्वाभाविकपणानं माहिती आहे की आपण पत्ता बदलतो त्यावेळेला जुन्या ठिकाणी आणि नव्या ठिकाणी दोन्हीकडं काही दिवस आपलं मतदान राहतं. मृत्यू झालेल्या वडिलांचं नाव आपण काही कमी करत नाही, ते तसंच राहिलेलं असतं. कदाचित आपला मुलगा परदेशी गेलेला असतो, स्वदेशी आलेला असतो, इकडं जागा काय हजारो भानगडी आपण अनंत व्यवहार करत असतो, पण त्याच्या नोंदी आपल्या ठिकाणी सुद्धा आपण केलेल्या नसतात. मग सरकार दरबारी तर गोष्ट लांबच राहिली, पण त्या दुरुस्त करायलाच पाहिजेत ना, त्या दुरुस्त करायलाच हव्यात का नकोत, त्या करायलाच पाहिजेत. आणि त्या करण्यासाठी काही कायदे, नियम, चौकट आहे आणि ती अनुसरल्याशिवाय गत्यंतर नाही.
माझ्या मुलानं गाडी घेतली होती आणि ती पुण्यात रजिस्टर झाली आणि ती मी इथं विकायची म्हटल्यानंतर आले वांदे सगळे. इथं मला ते RTOकडं जावं लागलं, मग पुण्याच्या RTOकडं हेलपाटे घालावे लागले, ते रेकॉर्ड दुरुस्त करावं लागलं आणि मग नव्या गिऱ्हाईकाच्या नावावरती गाडी नोंद झाली. हे सगळं मी गाडी घेतली त्यावेळेला जर केलं असतं तर इतका त्रास झाला नसता, तो होणारच होता, कारण त्यांच्या रेकॉर्डला ती गाडी पुण्यामध्ये आहे हे जर नक्की आहे, त्याचं पासिंग तर सोलापूरचं आहे, म्हणजे त्या आधीच्या गिऱ्हाईकानं मी ज्यांच्याकडनं घेतली गाडी त्यांचं सोलापूर राहणं होतं, मग त्यामुळं त्याचं रजिस्ट्रेशन आधी सोलापूर मग पुणे मग सांगली हे झालेलं होतं. ते रेकॉर्ड नीट पुन्हा करायला मला सवड नाही किंवा माझी पात्रता नाही किंवा माझी जबाबदारी मी पाळली नाही आणि त्यामुळे हे गोंधळ होत राहतात सगळीकडं. लग्नाच्या नोंदी होत नाहीत, जन्ममृत्यूच्या होत नाहीत, जमिनीच्या होत नाहीत, हे तर आपला रोजचा अनुभव आहे. अहो, मला शाळेचं सर्टिफिकेट परवा घ्यायचं होतं, एक दाखला शाळा सोडल्याचा, तर त्याच्यासाठी मी आता इतक्या जुन्या म्हणजे जवळजवळ 60 वर्षापूर्वी शाळा सोडलेली, तर तो दाखला मिळण्यासाठी शाळेत गेलो. माझं नाव खरं म्हणजे तिथं शाळेच्या बोर्डावर लावलेलं आहे, मी मेरिटमधला आणि पहिल्या नंबरचा विद्यार्थी, पण म्हणून काही तिथल्या क्लार्कनं हो हो या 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 करून मला तो दाखला दिला नाही. मला त्याच्यासाठी ॲफिडेविट करावं लागलं, मी या शाळेचा विद्यार्थी, मला या कारणासाठी शाळेचा दाखला पाहिजे वगैरे वगैरे, ते ॲफिडेविट करून रजिस्टर करून मग त्या क्लार्कला आणून दिलं आणि मग तो मला शाळेचा दाखला डुप्लिकेट म्हणून दिला आणि मग पुढची कामं हलली. ही यंत्रणा आहे आणि ही व्यवस्था आहे आपल्याकडं, ती नाकारून कशी चालेल? ती मला जर इतकी त्रास देते तर तुम्हाला ती निवडणूक आयोगाचा झटका बसला आणि तुम्ही पडलात निवडणुकीमध्ये की ते होणारच ना. बरं, त्याच निवडणुकीच्या याद्या ज्या आहेत त्या आधारावर तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही पराक्रम गाजवला, 99 सीट तुमच्या आल्या, म्हणजे तुम्ही केवढा विजय मिळवला म्हणून त्यावेळेला साजरा केलात आणि मोदींना 240 मिळाल्या म्हणजे जवळजवळ त्यांचा पराभवच झालेला आहे असंही म्हणून तुम्ही नाचलात सगळेजण विरोधी पक्ष. मग आता त्याच याद्या चुकीच्या आहेत म्हणून तुम्ही भांडताय, मग आता पुन्हा निवडणुका घेऊया त्याच्यासाठी. बरं, त्या घेतल्या तरी याद्या त्याच ना, त्या दुरुस्त कशा करायच्या? त्या दुरुस्त करण्यासाठी यंत्रणा आता बिहारमध्ये राबवायला लागले. ते SIR नावाची जी योजना केली त्यांनी की स्पेशल इन्व्हेस्टिगेशन त्याचं सुरू केलं आणि तो रिव्ह्यू घेण्यासाठी दारोदारी जाऊन घरोघरी जाऊन प्रत्येक मतदाराचा छडा लावायची योजना आयोगानं केली. त्याच्यामध्ये त्याचा आधार कार्ड कुठं आहे, ते पॅन कार्ड कुठं आहे, ते अमुक कुठं आहे, तो राहतो कुठं, कुणाचा मुलगा वगैरे सगळं ते करायचं. म्हणून घरोघरी जायला लागल्यानंतर यांनी दुसरं खेकटं काढलं की हे म्हणे नागरिकांची तपासणी चालवली आणि हळूहळू, आणि त्यामुळं ते त्याला विरोध. म्हणजे तपासणी करून याद्या दुरुस्त करायचा उद्योग करायला लागलो की त्याला विरोध, आणि ह्या याद्या असल्या आहेत म्हणून हे चोर. आता चोर कोण <laughs> आणि काय या व्यवस्थेला काय म्हणायचं सांगा ना, की याच्यासाठी पार्लमेंट आहे, कायदे कानून आहे, त्याच्या आधारानंच आपल्याला जावं लागेल. अन्यथा संविधान संविधान म्हणून नाचायचं आणि संविधानाने दिलेली रचना मोडून टाकायची आणि उधळून लावायची आणि लोकांना सांगायचं रस्त्यावर यायला पाहिजे, आम्ही त्या आयोगाच्या लोकांना सोडणार नाही, त्यांनी हा गुन्हा केलेला आहे, चोरी केलेली आहे, त्यांचं आम्ही काय पाय तोडू, हात तोडू, त्या कार्यालयावर आग लावू, काय वाटेल ते बडबडायचं. आता असं जर करायला लागलं तर अराजका व्यतिरिक्त दुसरं काही नाही. आणि म्हणून एका जबाबदार पदावरच्या जबाबदार पक्षाच्या ह्या नेत्यानं जर असं म्हणायला सुरुवात केली तर तुम्हा आम्हा सामान्य नागरिकांना चार लोक त्यांच्या मागं जातील, हो हे त्यांचंच बरोबर आहे म्हणतील. हे त्यांचंच बरोबर आहे वगैरे काही नाही आहे. या घटनेने दिलेल्यानुसार ते घटनाबाह्य आहे, हे स्पष्ट त्यांना सांगावं लागेल आपण नागरिकांनी. माझ्यापेक्षा शहाणे आणि हुशार लोक या जगामध्ये, या देशामध्ये, या राज्यामध्ये भरपूर आहेत, त्यांनी हे व्यक्त झालं पाहिजे. आणि उद्याला जर खरंच अराजकाची परिस्थिती आली, रस्त्यावर लोक उतरले, जाळपोळ करायला लागले, तर ते कुणीही त्यातनं सुटणार नाही. म्हणून या प्रकारची भाषा आणि या प्रकारची आवाहनं ही घटनाबाह्य आहेत, त्याच्यावरती तातडीनं कारवाई तो निवडणूक आयोग किंवा सरकार काय करायचं ते करेलच, पण आपण ही जागोजागी याविरोधात बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि ही संविधानिक पद्धत नाही हे बजावून सांगून चूक काय आणि बरोबर काय हे ठरवलं पाहिजे. चुका नाहीत असं कोणी म्हटलेलं नाही, दुरुस्त करण्यासाठी सरकार आहे, दुरुस्त करण्यासाठी पार्लमेंट आहे, दुरुस्त करण्यासाठी विरोधी पक्ष पाहिजे आणि त्यांचीही जबाबदारी आहे. किंबहुना प्रत्येक नागरिकाची ती आहे. आपणही ती पाळूया, विरोधी पक्षांनाही ती पाळावी असं म्हणूया. आणि पाळली नाही आणि धुडगूस घातला तर त्याला कठोर शिक्षाही व्हायला पाहिजे, कायद्याची जरबी पाहिजे. ती निर्माण करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, बोलत राहूया, मान्य करूया आणि हे प्रकार चालू देऊ नयेत असं सगळ्यांना सगळीकडं आवाहन करूया. मला वाटते तुम्हालाही हे मत पटेल. अवश्य त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.